आज संध्याकाळच्या जेवणामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घालून दुधी भोपळ्याची सुक्की भाजी बनवली आणि त्यासोबत मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरी. त्यासाठी काय केलं बघा, पहिल्यांदा एक कोवळा दुधी भोपळा घेतला बघा, म्हणजे अगदीच मोठा नाही किंवा अगदी छोटा नाही, मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला. त्यावरची साल काढून घेतली आणि अगदी छोटे छोट्या आकारात कट करून घेतला. त्यानंतर पाच ते सात हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत पाच सात लसणाच्या पाकळ्या मिक्सरला छान अशा ओबडधोबड फिरवून घेतल्या. त्यानंतर बघा एका कढईमध्ये तेल टाकलं, थोडेसे जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि त्याचसोबत जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण घातलं. वाटण छान असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर अगदी अर्धा चमचा इतकं बेसन घातलं. बेसनसुद्धा तेलामध्ये छान फ्राय केलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये कट करून घेतलेला भोपळा घातला, चवीपुरतं मीठ टाकलं, तीन ते चार चमचा इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं, व्यवस्थित मिक्स केलं. अगदी थोडंसं पाणी टाकून हा भोपळा छान असा वाफवून घेतला. इथं तयार आहे आपली मस्त अशी गरमागरम भोपळ्याची सुकी भाजी.